नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यभरातील सर्व वीज ग्राहकासाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरी आपण ही संपूर्ण माहिती सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, देशभरातील वीज ग्राहकांसाठी एक मोठी व चांगली बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकार दर निश्चित करण्यासाठी TOD म्हणजे टाइम ऑफ डे हा नवा नियम सर्वसामान्य वीज दर निश्चित करण्यासाठी TOD म्हणजे टाइम ऑफ डे हा नवा नियम लागू करण्याची शक्यता आहे. सध्या महागड्या विजेमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त व हैराण झाली आहे. अशा वेळी केंद्र सरकार एक नवीन फॉर्म्युला आणण्याच्या तयारीत आहे. ती योजना अंमलात आणल्यास वीज बिल जवळपास 20% घटू शकते, म्हणजे 20% वीज बिल ग्राहकांना कमी येऊ शकते असे सरकारचे म्हणणे आहे. केंद्र सरकार वीज ग्राहकाचे हक्क नियम 2020 मध्ये सुधारणा करणार असून आता या सुधारित वीज नियमानुसार ग्राहकाच्या वीज बिलात किमान 20% बचत होऊ शकणार आहे. वीज वापरकर्त्यासाठी हा नवा नियम लागू झाल्यानंतर ग्राहकाला दिवसा आणि रात्रीसाठी वेगवेगळे बिल आकारण्यात येईल, कारण केंद्र सरकार लवकरच वीज ग्राहकासाठी नवीन TOD म्हणजे टाइम ऑफ डे वीज टेरिफ लागू करण्यात येणार आहे. यानुसार ग्राहकांना आता दिवसा आणि रात्रीचा वेगळा वीज दर आकारण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. हा नियम सर्वाधिक वीज वापराच्या तासावर ठरणार आहे. केंद्रीय ऊर्जा मंत्रालय लवकरच वीज वापराबाबत नवीन नियम लागू करणार आहेत. नवीनीकरणीय योजनेचा वापर वाढविण्यासाठी हे नवीन नियम आणले जात आहेत. त्यानुसार किमान 20% स्वस्त वीज मिळणार आहे. सकाळी 6 ते 9 आणि सायंकाळी 6 ते 9 हे तास पीक आवर्स म्हणजे सर्वाधिक वीज वापराचे तास म्हणून गृहीत धरले जाणार आहेत. वीज ग्राहकासाठी आता दुसरी महत्त्वाची बातमी, महावितरणकडून सुधारित वितरण क्षेत्र योजना राबवण्यात येत आहे. पुण्यासह राज्यातील सर्व वीज ग्राहकांना दर्जेदार वीज पुरवठा करण्यासाठी आणि वीज गळती व वीज चोरी रोखण्यासाठी आता नवीन prepaid smart meter बसविण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. येत्या काही दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने राज्यभरातील सर्व ग्राहकांचे जुने मीटर बदलून नवीन प्रीपेड रिचार्जेबल smart meter बसविण्यात येणार आहेत. यामुळे ग्राहकांना आता त्यांच्या मर्जीनुसार वीज वापराचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार मिळणार आहे. या चालू नवीन वर्षापासून म्हणजेच 2024 वर्षामध्ये तुम्हाला विजेच्या वापरासाठी आधी पैसे मोजावे लागणार आहेत. वीज बिल थकवणाऱ्यांना आणि विजेच्या चोरी करणाऱ्या ग्राहकावर चाप लावण्यासाठी केंद्र सरकारने आता नवीन प्रीपेड स्मार्ट वीज मीटर योजना आणली आहे. म्हणजेच वीज वापरण्याआधीच वीज ग्राहकांना पैसे भरावे लागतील. देशातील सर्व वीज वितरण कंपन्यांना हे नवीन prepaid smart meter बसविणे बंधनकारक करण्यात आले आहे. या नवीन मीटरमध्ये मोबाईल सिम कार्डप्रमाणे एक चिप असल्याचे सांगण्यात येत आहे. याच माध्यमातून ग्राहकांनी किती वीज वापरली याची माहिती एका क्लिकद्वारे मोबाईलवर कळणार आहे. हे recharge smart prepaid meter mobile phone, dish TV, केबलप्रमाणे काम करतील. जसे की रिचार्ज संपल्यानंतर मोबाईलची सेवा ऑटोमॅटिक बंद होते किंवा डिश टीव्हीची सेवा खंडित केली जाते, त्याचप्रमाणे या नवीन मीटरचे रिचार्ज संपल्यानंतर ऑटोमॅटिक लाईट बंद होईल. राज्यातील सर्व वीज ग्राहकांना त्यांच्या मर्जीनुसार वीज वापरण्याचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार देणारे नवीन prepaid smart meter राज्यभर बसविण्याची तयारी सुरू केली आहे. महत्त्वाची आणि दिलासादायक गोष्ट म्हणजे महावितरणच्या राज्यातील सर्व ग्राहकांना हे नवीन प्रीपेड स्मार्ट रिचार्जेबल वीज मीटर मोफत फ्रीमध्ये मिळणार असून त्याचा सर्व खर्च केंद्र सरकार उचलणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, ज्याची माहिती आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.